उन्मेष दादा प्रेरित उमंग सृष्टी स्त्री शक्ती परिवार, आव्हान नवदुर्गांचे, जागर स्त्री शक्तीचा. या आपल्या मालिकेतील नवदुर्गा आहेत सौ सुमन श्रीराम बंग. नवरात्रीच्या पावन पर्वाच्या निमित्ताने संघर्षातून प्रेरणा देणाऱ्या, वयाच्या ऐंशीव्या वर्षीही उत्साहाने मार्गदर्शन करणाऱ्या श्रीमती सुमन श्रीराम बंग, चाळीसगाव यांना दीर्घायुष्याच्या हार्दिक शुभेच्छा व कृतज्ञतेचा नमस्कार. इंजिनियर सुनील बंग, उद्योजक अनिल बंग व ट्रेकर डॉक्टर मनीषा बंग यांच्या मातोश्री सुमन श्रीराम बंग या खऱ्या अर्थाने प्रेरणादायी नवदुर्गा आहेत.
सुमन श्रीराम बंग. माझे लग्न झाल्यानंतर मी सासरी आल्यावर माझा बिझनेस सासरचा चांगला होता, पण अशी काही अडचण आली की त्या बिझनेसमुळे की मी खूप एकदम हे होऊन गेली. त्या मला चार मुलं पण झाले. अशा परिस्थितीत मी मुलांना कसं वाढवायचं, कसं मोठं करायचं, आणि एकदम मी बाहेर एकदम चांगलं पाहिल्यानंतर इथे माझ्यावर असा प्रसंग का ओढवला. पण वडिलांची अशी शिकवण होती, हे बघ म्हणे, दुःख आणि सुख सगळे चालू असतात, तू आता धै हुशार आहे, धैर्य आहे तुझ्यात, तर तू काही पण करू शकते म्हणे, मी तुला दुकान टाकून देतो म्हणे जावई बापूंना. तर म्हटलं चालेल म्हटलं, पण त्यांना ते कापड दुकानात आहे म्हटलं ते, तर ते दुकान कसं काय करतील किराण्याचं. हे बघ, टाईम पडलं तर माणूस सगळं काही करू शकतो. बरं, दुकान टाकलं झालं, दुकान टाकलं, व्यवस्थित चालायला लागलं थोडं, पण काही काही अशा चुका व्हायला लागल्या माझ्या मिस्टराकडून. तर मी वडिलांना सांगितलं, त्यांना काही ते जमत नाही किराणा. तर वडील बोलले की तू बस दुकानात, तुझ्यावर प्रसंग आलाय, आता मुलांना शिकवायचं, मुलांना वाढवायचं. मी म्हणजे खूप एकदम अडचणीत येऊन गेली होती, परंतु माझे मुलं हुशार होते, त्यांना शिक्षण दिलं, सगळं काही केलं. आज मी एवढ्या मोठ्या पदावर आली तर ते माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर आली. पण माझ्या माहेरचे संस्कार खूप चांगले होते, त्यामुळे मला सतत माहेरची अशी कडक शिकवण मिळत गेली, तुला हे करावंच लागेल, तुझ्यावर प्रसंग ओढवला आहे. म्हटलं बरं, केलं तसं केलं. तर आता आज माझे मुलं सो म्हणजे तीन मुलं एक मुलगी सगळी शिकेले, उच्च शिक्षित आहे. आणि आज ते म्हणजे शून्यातून मी इतकं विश्वनिर्माण केलं, तर आज माझं चाळीसगावमध्ये नाव आहे.